धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भाऊ आणि सर्व प्रथम धर्म रक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द करतो आणि नंतर बोला नंतर आज संधी साहेबांचा उद्धव त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष म्हणून देवा काय मग मी बोलतो बोललासलेशिवाय कशी संधी मिळेल खाली बसा तुम्हाला संधी मिळेल मी बोलला ते तुम्ही बघा जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे हा देणार घसलेशिवाय कशी मिळेल संधी

धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकराच म्हणजे औरंग्याच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी तर ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आजमी या पूर्वी देखील छत्रपती शिवाजी वक्तव्य केलं होतं त्यावेळेस हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं पण धर्म नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करण म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देश आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही कापूल ना मिळाले नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीप छाटली अंगाची सालती सोडली त्याचे मी टाकलं आणि असा केला अपमान आणि या ठिकाणी त्यांची हवाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंग्याच या ठिकाणी जोडले गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला देश धर्म पर मिटने वाला शेर शाह का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभु राजा था एक ही शंभु राजा था एक ही शंभु राजा था अरे ये शंभु राजा ने शंभु राजा ने नौ वर्षा मधे नौ वर्ष एक सत्तर लड़ाया जिंक लिया सत्तर लड़ाया अरे लाज वाटली पाहिजे तुम्ही या ठिकाणी एकदम सत्तर लढा दिल्या या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचे बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबचा केलं सत्तावीस लोकांना मारलं क्रूर झालं पाहिजे त्याच्यावर देशद्रोहचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अभिवासमी निलंबित पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे माझ्या अध्यक्ष मोदी ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर असेल तर त्याचे निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे बॉम्ब्लाश मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं ला। काशी विश्वनाथचा कर... मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी या ठिकाणी करतो हे कुत्ते कुठ्य द्वेषोदु कुत्ते ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला वेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्यावेळेला त्या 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 औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती शहराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि आपलोच मी क्या क्या त्या कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये आमदार हो या ठिकाणी म्हटले होते की देश में रहना होगा, तो वंदे मातरम की त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इतकी हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी छत्रपती सुंद होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्याने औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय दे यांच्यावर देशभृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय म्हणून आबो आजवीवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे औरंगेजची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदात तिकावर होऊ शकतं अध्यक्ष महाराज काय तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्षरावास छावा चित्रपट त्यांनी पाहिला इतिहास ऐकला आणि अध्यक्ष अध्यक्षरावास ज्यांनी जिजिया कळवला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचारा तुख्डे, तुख्डे करा, को नहीं। माराद, त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार ते आहे आवाज दख्खन का है आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे